तर आता ही एक महिना होऊन गेलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला अजूनही कोणी काही केराची टोपली दाखवलेली दिसते, कोणी अजून काही कारवाई केली नाही. जर यात कारवाई झाली नाही तर आपण याचं पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
सदरील प्रकरणामध्ये मी जे आहे तर माझ्या पक्षकारासोबत तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला गेलो विचारपूस करण्यासाठी की या प्रकरणात अद्याप कारवाई काय नाही झाली. मंत्री महोदयांचं त्यामध्ये जे आहे तर आदेश होता, तहसीलदार जिल्हाधिकारी साहेबांचे निर्देश होते, तरी देखील अहवाल का पाठवण्यात नाही आला? तर माझ्या पक्षकारासोबत गेलो असता त्यांनी तोंडी आम्हाला सांगितलं की असे अनेक हजारो पत्र माझ्या ऑफिसला येतात, या प्रकरणात काय करायचं ते मी ठरवेल. तुम्ही महसूल मंत्र्यातच नाही तर मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील पत्र आणलं तरी देखील मला काय करायचं ते मी ठरवेल. या तालुक्याची मालकीण मी आहे, मला जर वाटलंच तर मी या तहसीलची जमीन देखील विक्री करेल, अशा प्रकारची तोंडी माहिती दिली आणि मगरूरकीनं आम्हाला आणि माझ्या पक्षकाराला त्या कॅबिनमधून काढून दिलं.
आता पुढचं पाऊल काय असणार आपलं?
पुढचं पाऊल हेच की उच्च न्यायालयामध्ये जाऊ आणि तिथे जिल्हाधिकारी यांनी दिरंगाई केली, वेळ काढूपणाचं धोरण ठेवलं. त्यानंतर सारिका भगत मॅडम तहसीलदार, त्यास धनेश तलाठी आणि मंडळ अधिकारी तसेच अव्वल कारकून खांडेभराड यांनी ज्या प्रकारे अपहार केला याविषयी दाद मागू.
काय नाव आपलं?
या प्रकरणात जनहित असं धोक्यात येऊ शकतं की हा जो जमीन खरेदी करणारा आहे हा अत्यंत बलदंडाचा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती आहे आणि तो आहे जो आहे तो हा रस्ता देखील खोदकाम करून खोदून लोकांच्या प्रवासाला अडथळा निर्माण करू शकतो. त्यामुळे प्रशासनानं गांभीर्याने या बाबीचा विचार करायला हवा, नाहीतर जनहित याचिका देखील यामध्ये दाखल होऊ शकते.
काय नाव आपलं? नाव काय आपलं?
मी ॲडव्होकेट संदीप लोखंडे.
थांबा, थांबा, थांबा. मी विचार.
रोल दादा, रोल.
सर, काय प्रकार आहे जाफराबादला, काय घडलेलं आहे?
सदरील प्रकार हा जिल्हा JALNA येथील जाफराबाद तालुक्यातील मौजे टेंभुर्णी येथील गट क्रमांक 127 बाबत आहे. सदरील गटातून राज्य महामार्ग हा गेलेला आहे, त्याचा अवॉर्ड सुद्धा झालेला आहे आणि अवॉर्डनुसार फेर सुद्धा घेण्यात आलेला आहे आणि सदरील फेरची नोंद सातबारा सदरी झाल्यानंतर इतर अधिकारात सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या नावाची नोंद घेण्यात आलेली असताना सदरील क्षेत्र मालकी हक्कातून कमी करून चियस्थ व्यक्तींच्या नावाने करण्यात आलेले आहे आणि तेच क्षेत्र नंतर खरेदी आधारे पुढे विक्री करण्यात आलेलं आहे.
काय नाव आपलं?
ॲडव्होकेट अमोल साळू, संभाजीनगर, जालना.
सर, ही जी कारवाई आहे ही कुठपर्यंत आली? ही कारवाई कशी झालेली आहे?
तर सदरील प्रकरणात माननीय महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निर्देश दिलेले होते, आदेश दिलेले होते की तात्काळ याच्यामध्ये कारवाई करण्यात येईल. पण आजपर्यंत याच्यामध्ये सर कारवाईला दिरंगाई झालेली दिसून येते सर. त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो होतो, त्यांना की कारवाई कुठपर्यंत आली, काय झालं. पण आता याच्यामध्ये सर काहीही दिसून येत नाही, प्रोग्रेस दिसून येत नाही, महिनाभरापासून काही प्रोग्रेस दिसून येत नाही.
एक महिन्यापासून.
तसेच सदरील हा प्रकरण एवढा गंभीर असून सुद्धा याच्यामध्ये आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही. कारण प्रायमाफसी जर मॅटर पाहिलं असतं सर, याच्यामध्ये रेव्हेन्यू अथॉरिटी जी आहे, तालुकास्तरीय रेव्हेन्यू अथॉरिटीज जसे की भगत मॅडम तहसीलदार, धनेश तलाठी, या सर्वांनी मिळून कुठं ना कुठं शासनाची रक्कम तसेच एक सामान्य लोकांचं सर जे हे असतं एक न्यायव्यवस्थेवर किंवा कशा ज्युडिशियल अधिकारी आहेत यांच्यावर त्यांचा विश्वास असतं, त्यांचा विश्वास सुद्धा यांनी हे केलेला आहे सर, विश्वासघात केलेला आहे. आणि यामध्ये पैशांचा अपहार झाला तो कसा झाला, कारण या सर्वांनी काय केलेलं आहे सर, जमिनीची जे मूल्यांकन आहे त्याप्रमाणे यांनी पैसे वगैरे परस्पर लंपास केले. ते कसे केले की यांनी काय केलं की सर्वात प्रथम यांनी ते जी प्रायव्हेट पार्टी होती त्यांच्याकडे पहिले त्यांनी असं दाखवण्यात आलेलं आहे की 5 वर्षभरापूर्वी 5 लाख रुपये देऊन एक इसार पावती करण्यात आली. तर इसार पावतीचं हे जे आहे हे रजिस्ट्रीमध्ये मेन्शन आहे आणि तो इसार पावती, आता इसार पावती अशी झाली की जेव्हा त्यांना कोणताही मालकी अधिकार नव्हता, शासनाचे नाव असताना सुद्धा त्यांनी इसार पावती केली. त्यानंतर जमीन स्वतःच्या नावानं आता विक्रीसाठी प्रॉब्लेम येत असताना त्यांनी काय केली, स्वतःच्या नावानं करण्यासाठी तहसीलदार जेवढे रेव्हेन्यू अथॉरिटीज आहेत, तलाठी, तहसीलदार यांना सर्वांचे आपल्याशी जोडून त्यांनी याच्यामध्ये सर कॉन्स्पिरसी केली. म्हणजेच काय केलं की यांनी सर्वांनी प्रत्येकाने आपापली जबाबदारी या गुन्ह्यामध्ये पार पडलेली. जसे की
ही जी रजिस्ट्री झाली होती ही रजिस्टर्ड डेट आहे का नोटरीची आहे?
हा रजिस्टर्ड डीड आहे सर. आणि या रजिस्ट्रीमध्ये मागे त्यांनी जे उल्लेख केलेला आहे, जी इसार पावती झालेली 5 लाखाची, की जे कोणताही मालकी अधिकार नसताना ही इसार पावती झाली होती, मग विकण्यासाठी त्यांनी परस्पर या सगळ्या अथॉरिटीजना आपल्याशी जोडलेलं आहे.
मग यात रजिस्ट्रारला सुद्धा पार्टी करावं का?
रजिस्ट्रारना नाही, रजिस्ट्रार पार्टी होणार नाही, कारण याच्यामध्ये सर चौकशी होणं फार गरजेचं आहे. चौकशी होणं, त्याचबरोबर गुन्हे दाखल होऊन तपास होणं फार गरजेचं आहे. कारण काय आहे सर की याच्यामध्ये या लोकांनी कोणाच्या दबावाखाली किंवा किती याच्यामध्ये पैसा कोणाला काय मिळालेलं आहे याच्यामध्ये सर, आणि असं एवढं मोठं काम केलेलं आहे की त्याच्यामध्ये सर पोलीस गुन्हा दाखल होऊन तपास होणं फार गरजेचं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव ॲडव्होकेट मनप्रीत सिंग ग्रंथी, छत्रपती संभाजीनगर.